नगर ते पाथर्डी जाणाऱ्या रोडवर भिंगार परिसरात विजय लाईन चौकात एकाला रात्रीच्या वेळी मारहाण करत लुटणाऱ्या दोघांना भिंगार कॅम्प पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्याकडून लुटीतील वीस हजाराचा महागडा मोबाईल हस्तगत करण्यात आला. किरण सुरेश सावरे वय एकवीस, राहणार श्रीराम कॉलनी भिंगार आणि अल्पवयीन मुलगा अशी आरोपींची नावे आहेत. याबाबत रामेश्वर सुधाकर ढवळे वय छत्तीस, राहणार वडगाव बुद्रुक, जिल्हा पुणे यांनी बावीस डिसेंबर रोजी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्याला त्या दिवशी पहाटे एकच्या सुमारास पाथर्डीहून नगर मार्गे पुण्याकडे जाताना भिंगारच्या विजय लाईन चौकात अडवून मारहाण करत लुटण्यात आले होते. तेव्हापासून आरोपी फरार होते. सोळा फेब्रुवारी रोजी भिंगार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना सदर गुन्ह्यातील फरार दोन संशयित इसम हे विजय लाईन चौकात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी तात्काळ पथकाला कारवाईसाठी पाठवले. या पथकाने सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून किरण सुरेश सावरे आणि अल्पवयीन मुलगा या दोघांना पकडले. हा गुन्हा त्यांनी आणखी एका साथीदाराच्या मदतीने केला असल्याचे समोर आले आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अमोल बोरसे, पोलीस अंमलदार संदीप घोडके, दीपक शिंदे, समीर शेख, अमोल आव्हाड, संदीप थोरात, कैलास शिरसाट, कांतीलाल चव्हाण, दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांच्या पथकाने केली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.